नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे मटार पालक पनीरची recipe. तर recipe एकदम सोपी आहे. सध्या थंडीमध्ये बाजारात भरपूर प्रमाणात भाज्या आपल्याला पाहायला मिळतात. तर अशा वेळी अशी एखादी पौष्टिक आणि नवीन recipe नक्की ट्राय करून पहा, जी खायला देखील अगदी टेस्टी आणि पौष्टिक असेल. नेहमी तर आपण palak paneer किंवा paneer मसाला किंवा matar paneer तर बनवतोच, पण एकदा ही पालक मटार पनीरची recipe नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला ती नक्कीच आवडेल. चला मग वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण मटार उकडून घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवर मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले होते. तर आता पाण्याला उकळी फुटू लागलेली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा साखर घालायची. तर पाण्यामध्ये मीठ आणि साखर घातल्यामुळे या मटारचा जो हिरवागार रंग आहे तो अगदी तसाच राहतो आणि मटार अगदी चवीला देखील टेस्टी होते. तर आता इथे मी एका मध्यम आकाराच्या वाटीने एक वाटी मटार या उकळत्या पाण्यामध्ये घातले आणि आता हे चार मिनिट आपल्याला अशाच पद्धतीने शिजू द्यायचे आहे. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर मी कढईमध्ये एक लिटर पाणी गरम करायला ठेवले होते. आता या पाण्यामध्ये देखील आपल्याला अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा साखर घालायची आहे. तर इथे देखील या पालकाचा रंग टिकवून ठेवण्यासाठी आपण पाण्यामध्ये मीठ आणि साखर घातली आहे. तर इथे मी साधारण दीडशे ग्रॅम इतका पालक स्वच्छ करून निवडून धुवून घेतला आहे. आता हा पालक देखील या उकळत्या पाण्यामध्ये घालायचा आणि दोन मिनिट आपल्याला तो चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी झाऱ्याने हा पालक या पाण्यामध्ये व्यवस्थित असा डीप करून घेते आहे. आपल्याला हा पालक फार असा जास्त शिजवायचा नाही, कारण त्याचा रंग देखील पुन्हा बदलू लागतो. आता इथे तुम्ही पाहू शकता, आता हा पालक छान असा मऊ झालेला आहे. तर अशा पद्धतीने इथे मी या उकळत्या पाण्यामध्ये हा पालक दोन मिनिटे चांगला शिजवून घेतला. तर आता हा पालक छान असा व्यवस्थित शिजलेला आहे. तर आता लगेचच तो आपल्याला या उकळत्या पाण्यातून काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे झाऱ्यातून मी हा पालक काढून घेते आहे. तर आता आपल्याला या पालकाचा रंग असाच हिरवागार टिकवून ठेवायचा आहे. तर त्यासाठी इथे मी एका टोपामध्ये बर्फाचे पाणी घेतले आहे. आता लगेचच हा पालक उकळत्या पाण्यातून काढला की लगेचच तो आपल्याला बर्फाच्या पाण्यात घालायचा आहे. म्हणजे पुढची प्रोसेस आहे ती अगदी पूर्णपणे थांबते आणि पालकाचा रंग अगदी जसाच तसा टिकून राहतो. तर इथे साधारण चार ते पाच मिनिटे झालेले आहेत आणि मटार देखील अगदी छान असे मऊसर शिजलेले आहेत. चमच्याने इथे मी व्यवस्थित असे ढवळून घेते आहे आणि गॅस लगेचच बंद करून घ्यायचा. आता हे मटार देखील आपल्याला छान असे मऊसर शिजलेले आहेत आणि पाण्यातून आपण ते लगेचच काढले तर त्याचे सालचे वरी सुरकुत्या अशा पडू लागतात. तर आता यामध्ये देखील आपल्याला साधारण पाच ते सहा असे बर्फाचे क्यूब घालायचे आहेत आणि ते चमच्याने व्यवस्थित ढवळत या मटारमध्ये आणि त्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत.
यामुळे काय होते तर हळूहळू हे मटार थंड होत जाते आणि पाण्यातून काढल्यानंतर देखील त्याला सुरकुत्या पडत नाही आणि त्याचा रंग देखील अगदी हिरवागार राहतो. तर उकडून घेतलेला पालक आपण बर्फाच्या पाण्यामध्ये डीप करत ठेवला होता. आता तो पाण्यातून काढायचा आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून तो बारीक असा वाटून घ्यायचा. तर अशा प्रकारे पालकची प्युरी तयार झाली आहे. तर अगदी हिरवगार असा रंग देखील या प्युरीला आलेला आहे. तयार केलेली ही पालक प्युरी बाजूला ठेवून देऊया. तर आता गॅसवर एक कढई ठेवूया. त्या कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचे. यामध्येच आपल्याला तीन चमचे तेल देखील घालायचे आहे. तर आता तेल आणि तूप चांगले गरम झाले की यामध्ये काही खडे मसाले घालायचे आहेत. तर यामध्ये मी दोन तमालपत्र, दोन लवंगा, दोन दालचिनीचे छोटेसे तुकडे, दोन हिरवी वेलची आणि एक चमचा जिरे घातले आहेत. आता हे सर्व खडे मसाले या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. मंद आचेवरच आपल्याला हे खडे मसाले तेलामध्ये चांगले परतायचे आहेत, म्हणजे याचा छान असा सुगंध आणि स्वाद या फोडणीमध्ये उतरतो आणि भाजीला छान अशी चव येते. आता हे खडे मसाले अर्धा मिनिटभर आपल्याला मंद आचेवर चांगले परतून घेतल्यानंतर यामध्ये दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत. हा चिरून घेतलेला कांदा या तेलामध्ये घालायचा आणि चांगला परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची म्हणजे कांदा अगदी पटकन असा परतला जातो. तर अधूनमधून थांबत आपल्याला हा कांदा छान असा गोल्डन कलर येईपर्यंत परतत राहायचे आहे. कलत्याने इथे मी एकसारखे हलवत आहे म्हणजे हा कांदा सर्व बाजूनी छान असा एकसारख्या रंगावर भाजला जाईल. साधारण दोन मिनिटानंतर या कांदा हलकासा पारदर्शक दिसू लागतो. तर आता यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्याचे काप आणि एक चमचा फ्रेश आलं लसूण पेस्ट घालायची आणि ती देखील या कांद्यासोबत चांगली परतून घ्यायची. फ्रेश आलं लसूण पेस्ट घातल्यामुळे या भाजीला चव देखील अगदी छान येते. तर साधारण सहा ते सात मिनिटानंतर पहा अशा प्रकारे हा कांदा छान असा गोल्डन कलरवर येऊ लागतो. तर आता यामध्ये दोन मोठ्या आकाराचे पिकलेले टोमॅटो अगदी बारीक चिरून यामध्ये घालायचे आहेत. आता हा टोमॅटो देखील चांगला परतून घ्यायचा आहे. तर कलत्याने इथे मी एकसारखे हलवत आहे म्हणजे हा टोमॅटो देखील छान असा एकसारख्या रंगावर परतला जाईल. तर आता हा टोमॅटो पटकन मऊ व्हावा यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालत आहे. मिठामुळे या टोमॅटोला पाणी सुटते आणि टोमॅटो अगदी पटकन असा मऊ होतो आणि छान असा परतला देखील जातो. तर मीठ घातल्यानंतर कलत्याने इथे मी एकसारखे हलवून घेते आहे. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर दोन ते तीन मिनिटे चांगले शिजवून आणि वाफवून घ्यायचे आहे. तर दोन ते तीन मिनिटानंतर यावरील मी झाकण काढले आणि पहा हा टोमॅटो छान असा मऊसर झालेला तुम्हाला दिसत असेल. कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे. तर आता साधारण चार ते पाच मिनिटे अशाच पद्धतीने एक दोनदा झाकण ठेवून हा टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर येथे तीन ते चार मिनिटांनंतर हा टोमॅटो पहा अशा पद्धतीने छान असा मऊ झालेला आहे आणि छान असा परतला गेलेला आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालायचे. यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट, तर इथे मी एक चमचा लाल तिखट घातली आहे. सोबतच यामध्ये पाऊण चमचा गरम मसाला घालायचा. तर गरम मसाला मी घरीच बनवलेला आहे. तुम्हाला त्याची recipe हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देत आहे. आता यामध्ये एक चमचा धने पावडर घालायची. आता धने पावडर देखील मी घरीच बनवलेली आहे, त्याची देखील लिंक तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता. आता हे सर्व सुके मसाले घातल्यानंतर फोडणीमध्ये ते आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. फोडणीमध्ये हे सर्व सुके मसाले परतले की भाजीला देखील छान असा सुगंध येतो आणि अगदी भाजी टेस्टी होते. तर आता एक मिनिट आपल्याला हे सुके मसाले तेलामध्ये चांगले परतल्यानंतर यामध्ये अगदी हलकेसे कोमट पाणी एक कप घालायचे आहे आणि पुन्हा हे पाणी देखील या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे पहा अशा पद्धतीने. आता पाणी ओतल्यानंतर आपण व्यवस्थित असे हलवून घेतले. आता यावर झाकण ठेवून पाच मिनिटे मध्यम आचेवर चांगले शिजवून घ्यायचे. पाच मिनिटानंतर यावरील झाकण काढून पहा तर अगदी मस्त अशी ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. याला पहा अगदी छान असा एकसंधपणा आणि मऊसरपणा आलेला आहे आणि याला भरपूर असे तेल देखील सुटलेले आहे. आता यामध्ये लगेचच आपण जी मिक्सरमधून तयार केलेली पालक प्युरी आहे ती घालायची आहे आणि सोबतच इथे आपण उकडून घेतलेले मटार बर्फाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवले होते ते देखील आता काढून घ्यायचे आणि हे उकडून घेतलेले मटार देखील आता यामध्ये घालायचे आहेत. तर पहा मटारचा रंग देखील अगदी हिरवागार जसाच तसा राहिलेला आहे आणि तो अगदी टवटवीत देखील दिसत आहे. तर पालक प्युरी आणि उकडलेले मटार या ग्रेव्हीमध्ये घातल्यानंतर कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि पहा रंग देखील अगदी छान असा हिरवागार आलेला आहे. तर आता यामध्ये थोडेसे पाणी घालायचे आहे. तर हे पाणी देखील मी हलकेसे कोमट करूनच घेतलेले आहे. तर साधारण इथे मी आणखीन पाऊण कप पाणी यामध्ये घातलेले आहे. कलत्याने व्यवस्थित ढवळत आपल्याला ते हलवून घ्यायचे आहे. तर आता या भाजीला छान अशी चव, रिचनेस आणि टेस्ट येण्यासाठी यामध्ये मी चार चमचे दुधावरील मलई घालत आहे. आता ही मलई घातल्यानंतर कलत्याने व्यवस्थित हलवून ती या भाजीमध्ये आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तर पहा याचा रंग देखील अगदी छान असा आलेला आहे. बघता क्षणी खावीशी वाटणारी अशी ही भाजी तयार होत आहे आणि याचा सुगंध देखील अगदी घरभर दरवळत आहे. तर आता ही भाजी आपली छान अशी शिजत आहे. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि पुन्हा एकदा कलत्याने व्यवस्थित हलवत आपल्याला ते या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर आता या स्टेजला आपल्याला यामध्ये paneer घालायचे आहे. तर इथे मी दोनशे ग्रॅम paneer घेतले आहे आणि त्याचे अगदी मध्यम स्वरूपात छोटेसे काप करून घेतलेले आहेत. तर हे paneer देखील मी घरीच बनवलेले आहे.
तर आता हे paneer या ग्रेव्हीमध्ये घातल्यानंतर कलत्याने ते परत व्यवस्थित हलवून घ्यायचे. आता यावर झाकण ठेवून पाच मिनिटे आपल्याला मध्यम आचेवरती शिजवून घ्यायचे आहे. पाच मिनिटानंतर यावरील झाकण काढून पहा तर हे ग्रेव्ही पहा, याला छान असे तेल देखील सुटलेले आहे. आता एक चमचा घेतला आहे आणि या चमच्याने मी व्यवस्थित असे हे हलवून घेते आहे आणि पहा या ग्रेव्हीला छान असे टेक्स्चर आलेले आहे. वाटल्यास तुम्हाला हवे असल्यास यामध्ये तुम्ही आणखीन थोडेसे गरम पाणी करून देखील घालू शकता. तर या भाजीला अगदी रेस्टॉरंट स्टाईल किंवा धाबा स्टाईल टेस्ट येण्यासाठी यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालत आहे. कोथिंबीर घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. कसुरी मेथी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि एक मिनिटभर आपल्याला ते चांगले शिजवून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने चमचमीत चटपटीत अशी पालक मटार पनीरची recipe तयार आहे. तर सध्या हिवाळ्यामध्ये भाज्या आपल्याला भरपूर प्रमाणात मिळतात. तर एकदा ही पालक मटार पनीरची recipe नक्की करून पहा. तुम्हाला देखील ही recipe नक्कीच आवडेल. नेहमी आपण palak paneer, matar paneer अशा भाज्या तर खातोच. तर एकदा या पद्धतीने ही पालक मटार पनीरची recipe नक्की करून पहा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.